आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा. सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा यांचा भोंगळ कारभार, चिंचेचा लिलाव न करता कार्यालयीन कर्मचारी यांनी परस्पर चिंचेची केली विक्री. परंडा येथे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा कार्यालय असून त्या कार्यालयातील कर्मचारी राहण्यासाठी शासनाने कॉलनी केलेली असून त्या कॉलनीमध्ये चिंचेचे दहा बारा झाडे आहेत. त्या झाडांमधून मोजक्या झाडांना चिंचा लागल्या होत्या. त्या चिंचा विकण्यासाठी केलेला लिलाव किंवा जाहीर प्रकटन दिसून येत नाही. झाडाच्या चिंचांसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग येथील वरिष्ठ लिपिक कांबळे यांना विचारपूस केली असता कांबळे हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. बांधकाम विभाग परंडा आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आहे. सार्वजनिक उपविभाग कार्यालय परंडा यांनी कसलीही लिलाव व जाहीर प्रकटन केलेले दिसून येत नसून तरी सार्वजनिक उपविभाग परंडा यांनी तात्काळ चिंचेच्या झाडाची पाहणी करून दोषींवर संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांत होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.